नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, स्त्री असो वा पुरुष, वजन खूप वाढलेले असेल आणि विविध उपाय करूनसुद्धा तुमचे वजन कमी होत नसेल, पोट सुटलेलं असेल, थायरॉईडचा त्रास असेल, शरीरावर चरबी असेल, तर आज आम्ही तुम्हाला एक वेट लॉस ड्रिप सांगणार आहे. मित्रांनो, ट्रिकमुळे तुम्हाला 100% फरक पडेल. बरेच वेट लॉसचे उपाय डायबिटीज किंवा थायरॉईडच्या पेशंटना करता येत नाहीत, पण आज आम्ही जो उपाय घेऊन आलोय तो कोणीही करू शकत किंवा करू शकतो. नुकतीच डिलिव्हरी झालेल्या माता भगिनीसुद्धा हा उपाय अत्यंत गुणकारी ठरणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालता बघूया कोण कोणते घटक ह्या ड्रिपसाठी आवश्यक आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला 1 लिटर पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी एका टोपात गरम करायचं ठेवायचं आहे. म्हणजेच मित्रांनो, सकाळी एकदा हे बनवून दिवसातून 3 वेळा याचे सेवन आपल्याला करायचं आहे. त्यासाठी आपल्याला पहिला घटक लागणार आहे तो म्हणजे आहे दालचिनी. मित्रांनो, दालचिनी हा मसाल्यातीलच एक पदार्थ आहे. शरीरातील अनावश्यक चरबी कमी करण्यासाठी दालचिनी अत्यंत उपयुक्त असते. सोबतच त्याच्या सेवनाला ब्लड प्रेशरचा त्रासही कमी होतो. सोबत त्यामुळे इन्स्टंट एनर्जीसुद्धा मिळते. दालचिनीमुळे पोटावरील चरबी झपाट्यानं कमी होते. त्यामुळे दालचिनीचा फॅट बर्नर असेही म्हणतात. आणि मित्रांनो, एक अखंड दालचिनीचा तुकडा आपल्याला उकळत्या पाण्यात टाकायचा आहे. तो तुकडा थोडा मोठा घ्यायचा आहे, तो बारीक नसावा. त्यानंतर दुसरा घटक आपल्याला लागणार आहे तो म्हणजे धने. धने खूप गरजेचा आहे. उष्णतेचा विकार, पित्ताचे विकार धन्यामुळे नाहीसे होतात. पचन प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी धन्याचा लाख मोलाचा वाटा आहे. हृदयाचे कार्य सुरळीत ठेवण्याचे कामसुद्धा धने करते आणि धन्यामुळे पोटातील जंत नष्ट होतात. असे हे उपयुक्त धने आपल्याला एक चमचा त्या मिश्रणात टाकायचे आहे. धने अखंड न घेता कुस्करून घ्यावेत. त्यानंतर आपल्याला जिरे लागणार आहेत. जिरे हे अत्यंत पाचक असतात. तसेच जिऱ्यामुळे पोटातील वायू बाहेर पडतात. जिरेसुद्धा फॅट बर्नर म्हणून ओळखले जातात. तसेच ॲसिडिटी बंद कोष्ठात जिऱ्यामुळे नाहीशी होतात. शरीरातील विषारी द्रव्ये जिऱ्यामुळे बाहेर पडतात. असे एक चमचा जिरे आपल्याला ह्या मिश्रणात टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा घटक लागणार आहे तो म्हणजे इलायची. इलायचीमुळे पचन प्रक्रिया सुधारते. इलायचीला मसाल्याची राणी असे देखील म्हणतात. तर अशी ही 2 इलायची आपल्याला पाण्यात सोलून सालीसकट टाकायची आहे. पुढचा घटक आपल्याला लागणार आहे तो म्हणजे तेजपान. तेजपान खूप गरजेचं आहे. वेट लॉस करण्यासाठी, केस गळती थांबवण्यासाठी अत्यंत उपयुक्त. यामध्ये अँटी ॲसिड गुणधर्म असतात. यात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतात. यासाठी आपल्याला 2 तेजपान तोडून मिश्रणात टाकायचे आहेत. असेही 5 घटक टाकून झाल्यावर ते पाणी 15 मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे.
पाणी उकळत्या असताना त्यावर झाकण ठेवायचं आहे. तर मित्रांनो, 15 मिनटं उकळून झाल्यावर हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, हा काढा गाळून घेतल्यावर त्याचे 3 भाग करायचे आहेत. एक भाग सकाळी उपाशीपोटी घ्यायचा आहे व दुसरा सकाळी उपाशीपोटी घेतल्यानंतर 1 तास काही खायचं नाही, प्यायचं नाही. त्यानंतर तुम्ही आहारात घेऊ शकता. आणि नंतर दुपारच्या जेवणानंतर 1 तासाने दुसरा भाग प्यायचा आहे. परंतु दुसरा भाग पित असताना तो हलका कोमट करून मगच प्यायचा आहे. तिसरा भाग रात्री जेवणानंतर 1 तासाने घ्यायचा आहे. रात्रीसुद्धा हलके कोमट करूनच त्याचे सेवन करायचे आहे. मित्रांनो, दिवसातून 3 वेळेस तुम्हाला हे वेट लॉस ट्रिक प्यायचं आहे. सकाळी बनवलेले वेट लॉस ट्रिक फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. ड्रिंकवर थेट सूर्यप्रकाश पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बाकी तुम्ही कुठेही वेट लॉस ट्रिक ठेवू शकतात. आणि मित्रांनो, हे ड्रिंक घेण्याची तिसऱ्या दिवसापासून तुम्हाला तुमच्या शरीरात फरक जाणवेल, तुमची चरबी 100% कमी होईल. मित्रांनो, या काढ्याचा दुसरा फायदा म्हणजे तुम्ही रोगप्रतिकारशक्ती कमी कमालीची वाढते आणि ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे, अपचन त्रास आहे तो निघून जातो. याशिवाय तुमचं ब्लड प्रेशरमधील युरिक ॲसिड यामुळे निघून जाते. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, ब्लड प्रेशरमध्ये युरिक ॲसिड वाढले तर आपल्यालाच सांधेदुखीचा त्रास सुरू होतो आणि सर्व प्रकारचे व्यक्ती, सर्व प्रकारचे रोगी हे वेट लॉस ट्रिक घेऊ शकतात. ज्या माता भगिनी गरोदर आहेत त्यांनी या काढ्याचा वापर करू नये. डिलिव्हरीनंतर या काढ्याचा वापर करू शकता. इतर कोणत्याही काढ्याचा सर्रास वापर करू शकता. तर आणि मित्रांनो, हे ड्रिंक तुमचे वजन कमी करेलच, पण तुमची इम्युनिटीसुद्धा वाढवेल. तर मित्रांनो, एक वेळ अवश्य हा उपाय करून बघा. पुन्हा भेटूया असाच एखादा उपाय घेऊन. तोपर्यंत निरोगी राहा, आनंद राहा. आणि हो मित्रांनो, वरील माहिती ही वेगवेगळ्या स्रोतच्या आधारे एकत्रित करण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डॉक्टर वैद्याचा सल्ला घ्या. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.